दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रहार पक्षाच्या मावळ्यांनी रायगड येथे धडक देत बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनात स्वखर्चाने Nashik तालुका ग्रामीण व शहरी जवळपास साठ दिव्यांग बांधवांनी जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष मानकर, तालुका सचिव यशवंत सापुते, Nashik शहर विभाग प्रमुख राजेंद्र गायकवाड, विभाग प्रमुख ललिता पवार यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यावेळी बच्चू कडू यांनी अधिक माहिती दिली.
सांगावं लागतं, आंदोलन करावं लागतं. मागं मंत्रालयात आंदोलन केलं. त्यांना हे माहीत आहे की राजकारणी लोक सरासरी असे पाहतात की हम पर कुछ बदल हो रहा है क्या, आमच्यावर काही परिणाम होतो का? परिणाम होत नाही तर आंदोलनाची फार जास्त ताकद लागत नाही. लक्षात घ्या, चिल्लाने से नहीं होता है, कृति से ज्यादा होता है. जब कृति में आएगा तो तब चिल्लाने की जरूरत ही गिरेंगे नहीं, सब सरकार चिल्लाएंगे और हम कृति करेंगे तब मजा आएंगी. लेकिन हम उस पर आते नहीं, कारण तुमच्या मागं जात आहे, धर्म आहे, पंथ आहे. धर्म खतऱ्यात येतं, कधी फतवा येतं तर कधी बटेंगे तो कटेंगे होतं आणि त्याच्यामुळं आम्ही सगळे कटून जातो. आणि कटल्यानंतर कटाच्या नावावर आम्ही मतदान करतो. काही काही दिव्यांग त्या नेतृत्वाच्याच अधीन असतं. आपण काही केलं, काही सांगितलं, मागं हा प्रयत्न केला होता, पण आपण काही यश त्याच्यात आलेलं नाही. आणि मग उपोषण करून सुद्धा सरकारला उपोषण करायची वेळ आपल्यावर येतं. हे आपलं अपयश नाही आहे, हे सरकारचं अपयश आहे. सरकार गुड नाही आहे, सरकार चांगलं नाही आहे. त्यांना दिव्यांगाचे हाल पाहण्याची वेळ नाही. तुम्हाला माहीत आहे, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळात त्यांच्यासाठी आंदोलन नाही करावं लागलं. ते खूप गरजवंतापर्यंत, दुःखितापर्यंत जायचे म्हणून महापुरुष झाले. हे फक्त मुख्यमंत्री किंवा मंत्री होऊ शकतं. महापुरुषाच्या पंक्तीत काय त्यांच्या आम्ही पाहतोय पूजाच्या लायकीचे असू शकत नाही, हार घालण्याच्या लायकीचे असू शकत नाही, कारण हे वेळ आलीच नाही पाहिजे. मी मी जर एक माझं पूर्ण आयुष्य जर आम्ही पाहतोय दिव्यांगाच्या, मला आठवते का बा विधानसभेमध्ये प्रत्येक विधेयकावर, प्रत्येक लक्षवेधीवर दिव्यांगासाठीच आपला शेवट केलेला आहे. आणि लगातार ते सभागृहामध्ये मांडत मांडत मग नवले म्हणत होते का सहाशेचा महिना पंधराशे व्हायला काहीच करावं लागलं, असं नाही आहे. त्यांची चुकीची माहिती आहे. सभागृहामध्ये आम्ही त्यांना सडो की पळो केला आणि तेव्हा पंधराशे झाला, तो सहज झाला नाही. काहीतरी लोकांमध्ये त्याचा गैरसमज आहे. आपल्याला आंदोलन करावं लागले, सहाशे रुपयाचा महिना पंधराशे झाला, किती जी आर बदलावं लागले, अर्धे जी आर तर आपल्यालाच द्यायला लागले, किती पाठपुरावा करावा लागला, किती मेहनत. एवढी वेळ जर मी स्वतःसाठी दिला असता तर मी या राज्यातला सगळ्यात मोठा करोडपती झालो असतो.
Bhaskar Salve, Daksh news, Nashik.